श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळ संकुलाच्या सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांच्या क्रीडा महोत्सव उद्घाटनाचा समारंभ थाटात पार पडला.
सोमवारपेठ गट्टी फंड यांच्या शतकोत्तरी सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आणि श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळाच्या संकुलातील सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांचा क्रीडा महोत्सव उद्घाटन समारंभ शिक्षण संस्था अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष चिलवेरी, उद्घाटक राज्यस्तरीय कबड्डी पंच सुभाष माने, प्रमुख अतिथी श्री तोगटवीर क्षत्रिय समाजाचे सचिव अनिल कंदी, गट्टी फंडचे अध्यक्ष मोहन पोसा, मानकरी रमेश गट्टी, सेक्रेटरी तुकाराम गट्टी, पतपेढी संचालक अरविंद पुडूर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि क्रीडा ज्योत प्रज्वलित करून मोठ्या थाटात करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष चिलवेरी यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. क्रीडा शपथ विश्वनाथ कंदी यांनी सर्व विद्यार्थ्यांसमवेत घेतली. या प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक तथा राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे पंच सुभाष माने, कार्यक्रमाध्यक्ष सुभाष चिलवेरी, मुख्याध्यापिका सविता यर्झल यांनी आपले विचार मांडले.
त्यांच्या मनात देवाने ही कल्पना घालावी की आपण शिक्षण संस्थेबरोबर हा आनंदोत्सव का साजरा करू नये आणि त्यासाठी निवडलं तुम्ही, इतर काही निवडू शकला असतं, पण क्रीडा महोत्सवासाठी तुम्ही उद्घाटनाला यायचं ठरवलं आणि हे माझं अहोभाग्य समजतो की हा सुवर्ण योग आहे की तुम्ही इतके सगळे चांगले लोक एकत्र एका हाकेला येता आणि ते सगळे गुरुतुल्य लोक इथं उपस्थित आहेत.
प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका विद्या शिंपी यांनी आभार मानले. या प्रसंगी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अमर उदगिरी, सचिव श्रीधर चिंता, सहसचिव सतीश पेरमाळ, खजिनदार विलास चिंता, सदस्य संतोष पुरुड, संतोष उदगिरी, नागेश अकीम, व्यंकटेश रंगम, मोहन गुर्रम, प्रशांत पोसा, चारही शाखांचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, समाजबांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिलीप फडतरे तर आभार प्रदर्शन विश्वनाथ कंदी यांनी केलं.